Amache He Amchi Hi. आजच्या भागात भेटूया प्रसिद्ध अभिनेते शैलेश दातार आणि सुहास दातार यांना.
संगीत मानापमानसारखी फिल्म करायला मिळणं हे खरोखर खूप आनंदाचा, म्हणजे ऑलवेज लक्षात राहील असा अनुभव आहे तो.
अश्रूंची झाली फुले आहे, बॅरिस्टर आहे, चाणक्य आहे ज्याची तू निर्माती आहेस.
हो.
तू कसं व्यक्त होशील आता शैलेशविषयी?
हो, म्हणजे काम करून करून त्याचा सफाईदार झाला अभिनय.
सफाई.
अजून खूप मलाही तो खूप जाणवला आणि सगळ्यांना जाणवत होता. म्हणजे सगळी पण मला नातेवाईक मंडळी, मित्रमंडळी आमची अगदी जुनीसुद्धा, की आता शैलेशचा अभिनय खूप छान होतो.
एकदा तरी किमान भांडणं होतातच आमची.
असू देत रे, भांडा सौख्य.
मग ते झाल्यावर असं ठरवतो आम्ही की उद्यापासून नाही आहे भांडायचं आता.
जरा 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 कमी करूया भांडणं, पण नाही ते मग कमी कोणी करायची याच्यावरनं पुन्हा भांडणं.
म्हणजे.
<laughs> Amache He Amchi Hi दर बुधवारी संध्याकाळी 7:30 वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.